राज्य सरकारने एसटी भाड्यात 14 टक्क्यांनी भाडेवाढ केल्याच्या निषेधार्थ येवल्यात शिवसेना ठाकरे गटाच्या येवला बस स्थानकात आवारात झालेली भाडेवाढ रद्द करावी या मागणीसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी काही काळासाठी बसेस रोखून धरण्यात आल्या होत्या. सरकारने भाडेवाढ रद्द करावी अशी मागणीचे निवेदन आगार प्रमुख यांना देण्यात आले.
Star 2 Maharashtra News मुख्य संपादक साकीर शेख, येवला.
शासनाने केलेल्या एसटी बस दर भाडे दरवाढीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. शासनाने ही अन्यायकारक दरवाढ केलेली आहे, ही त्वरित त्यांनी रद्द करावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. तसेच येवला बस स्थानकामध्ये तुम्ही सुविधा पुरवू शकत नाही, विद्यार्थ्यांसाठी बसायला साधा स्टँड उपलब्ध करू शकत नाही. सुलभ शौचालयामध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींकडून सुद्धा 5-5 रुपये आकारले जातात. त्यांना मोफत विद्यार्थी सुलभ शौचालय केलं पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
जी भाडेवाढ झालेली आहे ती मान्य नाही आम्हाला. त्यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीने आंदोलन करत आहोत. मुलांची गैरसोय होती, महिलांची पण गैरसोय होती आणि एसटी बस ज्या आहे त्या सगळ्या खटारा बस आहे. नवीन बस द्यावा आणि भाडेवाढ जी केलेली ती कमी करावा, ही मागणीसाठी आम्ही बसलेलो आहे आणि ही मागणी होईपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.